नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण आज बोलावलं आहे डॉक्टर प्रशांत परांजपे यांना. श्रोते हो, निसर्ग संवर्धन हा सध्या कळीचा मुद्दा झाला आहे. सगळीकडे वृक्षतोड, प्रदूषण, माळरानावर लागणारे वणवे, प्रचंड कचरा, प्लॅस्टिकचा महासागर हे सातत्याने दिसून येत आहे. यावर उपाय म्हणून अनेक व्यक्ती, संस्था सेवाभावानी काम करतायत, पण आपण सुद्धा प्रत्येकाने त्या कामात सहभागी व्हायला हवंय. स्वच्छतेचे संस्कार खरं तर शाळेपासून व्हायला हवेत आणि म्हणूनच बिनभिंतीची शाळा हा उपक्रम दापोलीमधील जालगाव या ठिकाणी डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी राबवला आहे. आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. डॉक्टर प्रशांत परांजपे हे लेखक, पत्रकार, व्याख्याते आणि पर्यावरण अभ्यासकही आहेत. तसंच निवेदिता प्रतिष्ठानचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. चला तर जाणून घेऊया त्यांच्या या बिनभिंतीच्या शाळेबद्दल. नमस्कार डॉक्टर, स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मला सुरुवातीलाच असा प्रश्न पडतोय की जी बिनभिंतीची शाळा नेहमी म्हणतेय, तर या वैशिष्ट्यपूर्ण शाळेची नेमकी गरज काय भासली?
बिनभिंतीची शाळा या नावातच सगळं आलं की आपल्या नित्य शाळा ह्या चौकटीच्या आत किंवा चार भिंतीच्या आत असतात आणि तिथे गुरु हे सुद्धा लिमिटेड असतात. इथे सगळंच उलटं आहे की इथे भिंतच नसलेली निसर्गाची शाळा, निसर्गाच्या कुशीत, निसर्गाच्या सानिध्यात आणि निसर्ग वाचायला शिकवणारी अशी शाळा आहे. कारण निसर्ग वाचला तरच त्याला वाचवायचं कसं हे ज्ञान होईल आणि यासाठी ही बिनभिंतीची शाळा संकल्पना आपण सुरू केली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मगाशी म्हटलं जसं, ही नावाची जी गदी माडगुळकरांची कविता आहे, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु. शाळेमध्ये 5, 10, 15, 20 इतक्या अशा मर्यादित गुरु आपल्याला दिसतात आणि शाळेतनं बाहेर पडल्यानंतर जे लाखो गुरु आहेत त्याची जाणीव जागृती होणं, त्याची ओळख करून देणं असा ह्या निसर्ग शाळेचा एक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट मगाशी मी म्हटली तशी की जगता जगता पर्यावरण संरक्षण आणि निसर्ग वाचन हे मुख्य विषय या शाळेमध्ये शिकवले जातात.
अच्छा, नेमकं काय वेगळेपण शिकायला मिळतं या शाळेमध्ये?
पहिली गोष्ट की ही शाळा एका अमराईमध्ये भरते. शाळेला अमराई असते पण इथे शाळा अमराईत भरते. सुरुवात करताना राष्ट्रगीत आणि प्रार्थना याच्यात थोडी वेगळी पद्धत घेऊन प्रार्थना होते. सुरुवातीला नतमस्तक हे भूमीला केलं जातं, कारण समुद्र वसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व. जर का आपण या भूमीला कधीच वंदन करत नाही, ज्याच्यावर आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला अधिभार देत असतो, तिची जाणीव इथपासून, ह्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात होते. आणि 2 मार्काची शाळेत अभ्यासाला असलेली म्हण, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, ह्या म्हणीवर आधारित हा दुसरा तास सुरू होतो.
अच्छा.
की लेक्चर हा विषय कमी करून जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांतून मग झाडं कशी बोलतात, झाडं कशी ओळखायची. म्हणजे आज जर कोकणाचा विचार केला, सर्वदूर वृक्षवल्ली भरपूर आहे, पण जर का शाळेचा विचार केला आणि कोकणाचा शाळेतला विचार केला तर या कोकणात अनेक वनस्पती ह्या वनौषधी वनस्पती आहेत की ज्याचा आयुर्वेदामध्ये प्रचंड असा उपयोग केला गेला आहे.
बरोबर.
सर्दी खोकला झाला की आपण धावत मेडिकलला जातो, अडुळसा सिरप घेऊन येतो, पण आपल्या बाजूला अडुळसाचं झाड आहे ह्याची जाणीव जागृती ह्या शाळेमध्ये होऊन जाते.
अच्छा.
तर असा याचा बेस किंवा अशी ही सुरुवात ह्या शाळेची होऊन जाते.
अच्छा. ते कोणीतरी जाणीव करून देण्याची गरज आहे की थोडंसं डोळे उघडे ठेवून आजूबाजूला बघा, तुम्हाला निसर्गातला गुरु कोण आहे किंवा निसर्ग किती शिकवतो हे तुम्हाला यातून मला वाटतं नक्कीच समजू शकेल.
बरोबर.
या शाळेमध्ये अनेक प्रात्यक्षिकं किंवा प्रोजेक्ट्स तुम्ही केलेले आहेत, तर त्याविषयी थोडंसं.
एक दोन ओळी ज्या आहेत, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, बघू बंगला या मुंग्यांचा. म्हणजे निसर्ग वाचन मी जो काही म्हटलं तो ह्या ओळीतून अन्वयार्थ काढला गेला आहे की बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्याचा, फुला फुलातील रंग दाखविल फिरते फुलपाखरू.
हां. वा.
हे सगळं ज्या वेळेला कविता ही चार भिंतींच्या आत शिकवली गेली तर तेवढं ज्ञान त्याचं होणं जरा कठीण जातं. ते खूप उलगडून सांगावं लागतं किंवा आता डिजिटलच्या माध्यमातून स्क्रीनवर काहीतरी दाखवलं जातं. पण हेच सगळं त्या मुंग्यांचे जे काही बंगला बांधलेला आहे म्हणजेच अर्थात वारूळ, हे बघायला, कारण आज अनेकांना मला थोडंसं खंत आहे की कोकणातल्या शाळा जरी ह्या शाळेत सहभागी झाल्या विद्यार्थी, तरी 200 विद्यार्थ्यांमध्ये 10च विद्यार्थ्यांनी हे मुंग्यांचा बंगला बघितलेला असतो किंवा फिरतं फुलपाखरू हे पाहिलेलंच नसतं.
बरोबर.
एक पिवळं फक्त फुलपाखरू कुठेतरी माहिती असतं, पण फुलपाखरांचीही बाग असू शकते आणि त्या फुलपाखरांचा आपल्या निसर्गाचा मधला मुख्य भाग कुठला आहे हे त्या प्रॅक्टिकलमधून दाखवलं जातं.
बरोबर, बरोबर.
झाडांची सहज पानं चाखली तर आंबट गोड किंवा चव दवडणारं, अर्थात डायबेटीसवरचं मगाशी मी म्हटलं सुरुवातीला तसं की धावत जाणारं आपण डायबेटीस झाल्यामुळे गोळ्या घ्यायला मेडिकलला जाणारे, आपल्या शेजारी एखादे वेल असतो त्याला मधुनाशिनी म्हणतात, ते या प्रॅक्टिकलच्या माध्यमातून दाखवलं जातं.
बर.
एक पान खा आणि एक मिरची खायला दिली जाते.
अच्छा.
मिरची कोणी खातं का घाबरतं, किंवा कारलं खायला दिलं जातं, ना कडू लागतं ना तिखट लागतं. दुसरं पान खायला जातं आंबट लागतं. तिसरं पान खायला गेलं तर आपण पेपरमिंटची गोळी एक घेतो, पेपरमिंटसारखंच एक पान छोटंसं पान खाल्लं तर पेपरमिंटची गोळी खाल्ल्याचा आपल्याला त्याची चव मिळते. म्हणजे निसर्गाने सगळं दिलं आहे. मी म्हणतो मी काहीतरी नवीन संशोधन केलं, मी हे केलं ते केलं, असं काही नाही आहे. या निसर्गात आहे ते आपल्याला शोधलं पाहिजे आणि यासाठी ही प्रॅक्टिकल आहे. म्हणून त्याच्यानंतरचा विषय येतो तो मानवनिर्मित प्रचंड आत्ता युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे तो कचरा. मग आम्ही काय म्हणतो, या मुलांना कचऱ्यावर बसून डबा खाऊया.
खरं.
मुलं घाबरतात की कचऱ्यावर बसून डबा खायचा म्हणजे काय, की पण तिथे आपण कचऱ्यापासून बेंचेस केलेली आहेत किंवा कचऱ्यापासून स्टूल बनवलेले आहेत की ज्याचा उपयोग हा आपल्या प्रत्येक शाळेच्या पटांगणात, प्रत्येक बस स्टँडवर किंवा कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी उद्यानामध्ये त्याचा करता येईल अशा पद्धतीची बाकडी, की एका बाकड्यामध्ये साधारण 450 किलो किंवा 450 पाण्याच्या बाटल्या ज्या इकडे तिकडे आपली वाट बघत असतात, मला उचला रे कोणीतरी रस्त्याच्या कडेला, बीचवर, नदी नाल्यामध्ये, तर त्यांचा उपयोग करून, म्हणजे कचरा हे दुसऱ्या वस्तूचं रॉ मटेरियल आहे हे घोकंपट्टी करून आम्ही शिकलो आणि 3 मार्क 5 मार्क मिळवून गेलो. पण ते तिथे दिसतं की कचरा हे दुसऱ्या वस्तूचं रॉ मटेरियल आहे. मग तेच आमच्या शाळेच्या एक छोटीशी जी तिथे इमारत आहे, किंबहुना बागेच्या मधल्या जागेचा उपयोग कसा करावा यासाठी तिथे कॉटेजेस बांधलेली आहेत, राहण्याची व्यवस्था आहे पर्यटकांसाठी. पण त्याची जी समोरची सुशोभीकरण केलेलं आहे, तिथे हँगिंग जे लावलेले आहे ते पण कचऱ्यातून आहे. म्हणजे मुलांना सांगितलं जातं बाटल्या उचलून आणा, त्या कापा, कशा कापायच्या ते प्रॅक्टिकलमधून सांगितलं जातं आणि अलगच एक तासात 100 विद्यार्थी असतील तर 100 हँगिंग तयार होतात आणि त्याच्यामध्ये मग माती टाकून वेलवर्गीय लावलं की सुंदर अशी फुलं किंवा पानं, वेली हे फुलून जातं. असे छोटे छोटे प्रॅक्टिकलच्या माध्यमातून मुद्दे तिथे समोर दाखवले जातात किंबहुना निसर्ग आणि सौंदर्य या तशा म्हटलं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि त्यामुळे कचऱ्यातून सौंदर्य निर्मिती की आपण निसर्गाला खूप गलित करतो किंवा गलिच्छ करतो आहोत, मलिन करतो आहोत. मग तो कचरा उचलला तर कशी सौंदर्य निर्मिती होते? तर साधी बाटली जी मगाशी मी म्हटलं तशी आपली वाट बघत असते, तिला उचलायचं आणि हातात एक कात्री घेतली तर सुंदर फुलं आणि बुके बनवता येतात. आणि हा एक मोठा स्वतःचा व्यवसाय म्हणून भविष्यात होऊ शकतो. आमच्या कार्यकर्त्या ज्या आहेत त्या वर्षाला 50,000 ते लाख रुपये कमवतात फक्त बाटलीच्यापासून फुलं बनवून किंवा बुके बनवून. आपल्याला प्लास्टिकच्या बाटलीपासून बनवता येतो आणि त्याच्यापासून आपण सण समारंभ किंवा शालेय कार्यक्रम असतील, कुठलेही कार्यक्रम असतील, या ठिकाणी बुके हे दिले जाऊ शकतात. आपण साहित्य संमेलनामध्ये ह्या बुकेंचा वापर केला. एकाच वेळेला 60 बुकेंची ऑर्डर ह्या कार्यकर्त्यांना दिली होती. ते मुलांना तिथून काहीतरी शिकता, म्हणजे कमवा आणि शिका याचं प्रॅक्टिकल तिथे थोडक्यात दिलं जातं. ते करताना निसर्ग संवर्धन, कचरा करू नका, बाटली फेकू नका, असे अनेक मुद्दे त्याच्यामध्ये येतात. आणि नंतर बाटलीतलं पाणी, की आज म्हणजे प्लास्टिकनी पाण्याला विळखा घातलाय तर तो कसा घातला गेला हे सांगितलं जातं की मानवाच्या शरीरामध्ये या प्लास्टिक बाटलीमुळे एकूण जे काही आता अभ्यासाअंती समोर आले किंवा निष्कर्ष आलेत, त्या रक्तातलं जे प्लास्टिकचं प्रमाण आहे, मायक्रोप्लास्टिकचं, त्या एकूण प्रमाणात 11% हे बाटलीबंद पाण्यातमुळे आहे. हे सगळ्यात शेवटी, कारण त्याचं गांभीर्य किंवा थोडी आता आता ही स्थिती आली की आपल्याला भीती दाखवणं, म्हणजे थोडंसं असं म्हणतो की त्याची वास्तवता खूप भीषण आहे ह्या कचऱ्याची किंवा या प्लास्टिकच्या भस्मासुराची. आणि त्यामुळे एक काळ असा होता की अरे वा छान, खूप प्लास्टिक कॅरीबॅग जन्माला आली, त्यामुळे आनंद झालेला होता, जिकडे तिकडे ती प्लास्टिकची कॅरीबॅग नाचवत, आणि आज ती गळफास बनली. मग हे सगळं या प्रॅक्टिकलच्या माध्यमातून कसं होतं की नुसतं लेक्चर दिलं तर मुलं कंटाळतात, की थोडा विषय गंभीर किंवा कचरा हा विषयच मुळात उलगडून सांगणं आणि ह्या वयोगटाला खरं तर ते गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मी तर म्हणतोय की आम्ही पालकांनाही आग्रह करत असतो या बिनभिंतीच्या शाळेत पालकांनी यावं, मुलांच्या सोबत काय नक्की चाललंय ते पाहावं. कारण शाळेच्या गेटच्या आत तो शिक्षकांचा ऐकतो विद्यार्थी आणि घरी गेल्यानंतर पालकांचा ऐकतो. त्यामुळे या अशा वेगवेगळ्या प्रॅक्टिकल्स, हा एक छोटासा मुद्दा प्लॅस्टिकच्या एका बाटलीचा, याच्यावरच किमान 1 ते 1.5 तास जातो की प्लॅस्टिकची बाटली कशी घातक आहे हे सांगताना त्याला गोलगोल फिरवून आणि ती कशी सुंदर आहे हे दाखवून की त्यातलं पाणी पिणं सोडून द्या प्रत्येकाला. कारण आपल्या निसर्ग शाळेमध्ये येताना अटी शर्ती असतात की येताना तुम्ही स्टीलचा डब्बाच आणायला पाहिजे, स्टीलची बाटलीच पाण्याची पाहिजे, नाही आणली तर आमच्याकडच्या स्टीलच्या भांड्यातून तुम्हाला किंवा काचेच्या ग्लासमधून पाणी दिलं जाईल. या सगळ्या आधी सूचना ह्या दिल्या गेल्या असतात. कारण आपण जर शाश्वत पर्यावरण विकास असा जर जो माझा विषय आहे की त्याच्यावर आपण अवलंबून काम करणं गरजेचं आहे. एकदा का पाचवीत, इयत्ता पाचवीमध्ये स्टीलची बाटली दिली गेली किंवा घेतली की ती साधारण 12वीपर्यंत पुरते आणि प्लॅस्टिकची बाटली ही 6 महिने, 1 वर्ष याच्यानंतर ती फेकून द्यायला लागते किंवा त्याचा प्लॅस्टिकचा वास येतो आणि जे काही मग मायक्रोप्लॅस्टिकचे गंभीर परिणाम आहेत तिथनं आपण विद्यार्थी दशेतच डाऊन पोझिशनला मुलांना नेत असतो. याच्यातून बाहेर काढण्यासाठी ही सगळी प्रॅक्टिकल, पहिला 1-1.5 तासाचं प्रॅक्टिकल हे फक्त बाटली बंद पाणी ह्या विषयावर दिलं जातं.
अच्छा, बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणालात तसंच की डबेसुद्धा आज आपण बघतो की वेगवेगळ्या आकर्षक रंगीत म्हणतो ना तसे डिझाईन्सचे किंवा रंगांचे असे प्लॅस्टिकचे डबे आज मुलं खूप वापरताना आपल्याला दिसतात. जसं तुम्ही पाण्याची बाटली म्हणालात तसंच हा पण प्रकार आहे. म्हणजे ते सुद्धा मला वाटतं घातकच आहे. नक्कीच
प्रचंड घातक आहे. कचरामुक्त पर्यटन हा जो विषय आम्ही हाताळतो हा सगळा जोडून विषय असतो. आम्ही ते पर्यटन संकुलही दाखवायला ह्या निसर्ग शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन जात असतो आणि तिथला एक अनुभव मला खूप म्हणजे वेदनादायी असा वाटला. आई बाबा, दुसरी मुलगी, पाहुणे हे कोकणात आल्यानंतर कोकणातली थाळी जेवत असताना तो मुलगा मला ऑनलाईन इथे रेंज आहे का, वायफाय कनेक्शन द्या, म्हटलं घे. त्यानंतर तो सर्च करायला लागला का तर त्याला हे जेवण नको होतं. नवीन पिढीला आमटी भात भाजी पोळी किंवा कोकणातलं काही छान पदार्थ आहेत त्याच्याऐवजी त्यांना ऑनलाईन मागवून असं अन्न लागतं.
बरोबर.
मला त्याच्या पुढची गांभीर्य किंवा भयावहता मुलांना समजून आम्ही सांगतो की जे पॅकिंग येतं काळ्या डब्यातलं, तो काळा डबा खूप घातक आहे. काय होतं की कुठलाही तुम्ही ज्या वेळेला पदार्थ मागवता तेव्हा तो गरम पदार्थ ह्या काळ्या डब्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पॅक केला जातो आणि तो आपल्या घरापर्यंत येतो. त्यावेळेला त्यातलं मायक्रोप्लास्टिक आहे ते त्यात अलगच विरघळतं, कारण सेकंड नंबरचं प्लॅस्टिक आहे ते, त्याच्यामध्ये आपले जे औषधांचे रॅपर्स किंवा जे जमा केलेलं प्लॅस्टिक आहे तो रिसायकलच्या माध्यमातून केलेला आहे. रिसायकल करणारी वस्तू वापरावी पण ती खाद्यपदार्थांसाठी नाही. त्यासाठी खुर्च्या, टेबल्स, कार्पेट, इतर कुठल्याही वस्तू, बेंचेस, ह्या सगळ्या वस्तू तयार करायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे 10 वेळा रिसायकल होऊ शकतात, कारण दुर्दैवाने प्लास्टिक विघटन होत नाही आणि म्हणून ते असं रियूज, रिसायकल, रिड्यूस असं सगळं आपल्याला करावं, कमीत कमी वापर कसा करायचा म्हणून इथपर्यंत आम्हाला न्यावं लागतं की चला पर्यटन संकुलामध्ये तिथे पॅकिंग कसं केलं जातं, पॅकिंगसाठी काय वापरलं जातं. शक्यतोवर तिथे पार्सल देताना तुमच्याकडचा डबा मागितला जातो, नसेल कारण आलेला टुरिस्ट डब्बे घेऊन येतच नसतो, मग त्यावेळेला तिथे देण्याच्या वस्तू आहेत त्या टाकाऊतून टिकाऊ, म्हणजे सुपारीच्या प्लेट्स, सुपारीपासून केलेले डबे किंवा अशा पद्धतीचं किंवा कागदामध्ये केळीचं पान टाकून असं पॅकिंग ते केलं जातं. केळीच्या पानाचं महत्त्व समजावून सांगितलं जातं की त्या ठिकाणी केळीच्या पानावर जर गरम पदार्थ टाकला तर तो तिथे दाखवला जातो आणि त्याला जर मायक्रोस्कोप खाली ते बघितलं तर एकदम छोटे छोटे असे बबल्स येतात की त्यातून जे चांगले घटक अन्नामध्ये मिसळतात ते, आणि प्लॅस्टिक गरम आपण त्या डब्यात किंवा कुठल्याही आपण एक साधी आम्ही पेपर डिश दाखवतो विद्यार्थ्यांना. पेपर डिश इको फ्रेंडली वाटते पण त्याच्यावर सिल्वर कोट असतो आणि एक पातळ थर असतो प्लॅस्टिकचा. उपमा त्याच्यावर घातला जातो आणि पानावर घातला जातो, म्हणजे त्या पॅकिंगसाठी. त्यावेळेला त्या डिशमध्ये किंवा त्या काळ्या डब्यात एक वेगळा वास येतो, तो प्लॅस्टिक वितळतं आणि इथला एक वेगळा वास येतो. आणि म्हणून आपण थोडंसं जुन्या परंपरा ह्या फॉलो करत न जाता मी काहीतरी नवीन केलं असं म्हणण्याच्या नादात काहीतरी भयंकर केलं जातं. जो पूर्वीच्या काळी केळीच्या पानावरच जेवण दिलं जायचं, त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी हे सगळं करावं लागतं. किंबहुना ते कचरामुक्त पर्यटनामध्ये हे आत्ताही 365 दिवस असेच यूज तिथे होतात आणि त्यासाठी येणारे पर्यटक हे वेगळे आहेत. अशी बिनभिंतीची शाळा प्रॅक्टिकलच्या माध्यमातून की काय चांगलं काय बरोबर, कारण तुम्ही हे वापरू नका तेव्हा काय वापरा आणि ते का वापरा,
बरोबर, पर्याय उपलब्ध करून द्यायला हवेत.
प्रत्येक गोष्टीला पर्याय उपलब्ध करून दिला नाही. ज्यावेळेला आपण सांगतो की प्लास्टिक बाटलीतनं पाणी प्यायचं नाही, त्यावेळेला कशातून प्यायचं, मग ते नसेल तर त्याची उपलब्धता, कारण आपल्याकडे नकारासाठी 100 कारणं असतात, होकारासाठी काहीच नसतं. ती बाटली महाग आहे, मग ती आणायची कशी, तिसरा प्रश्न येतो की ती जड होते, जर असं सगळं होतं, जड होते, मग व्यायाम कर, पौष्टिक अन्न खा, असे आमच्याकडे त्याच्यावर उत्तरं असतात.
जड होते.
मी तर म्हणतोय कितीही किलो वजन उचलेल एवढं त्याला स्ट्रॉंग आपण विद्यार्थ्यांना बनवूया. आज एका बाजूनी आपल्याकडे सक्सेस स्टोरीज आहेत किंवा आपल्याकडे आकाशवाणीवर मुलाखतींना विद्यार्थी येत असतात की जो वयाच्या 5व्या 10व्या 15व्या वर्षी समुद्र अमुक किलोमीटर
पोहून
गेला किंवा ज्यांनी माउंटनिंग केलं, 11व्या वर्षी माउंटनिंग करणारी मुलं आहेत. मग ही एका बाजूला, आणि आम्हाला वजन उचलता नाही, मग आपण त्यांना कमकुवत बनवायचं का स्ट्रॉंग बनवायचं, हा एक मुद्दा राहतो. म्हणून त्यांना लाल मातीत खेळवलं जातं. आम्ही त्यांना सांगतो की लाल माती का खेळायचं, त्याचं नुसतंच आपण सांगतो की नाही पोटॅशियम पाहिजे, नाही तुम्हाला कॅल्शियम पाहिजे, मग ही कॅल्शियमची गोळी, ही पोटॅशियमची गोळी, त्यापेक्षा तुम्ही चपला काढा आणि भरपूर कॅल्शियम खा. कारण जर का मातीत आपला पाय लागला तर मातीशी संयोग आपल्या शरीराचा झाला तर थेट जमिनीशी संपर्क, या भूमीशी संपर्क येतो आणि एक वेगळ्या पद्धतीचं उत्तम कॅल्शियम आपल्याला मिळून जातं. हे सुरुवातीला सांगितल्यानंतर मुलं चपला ज्या फेकून देतात, कारण गार जमीन लागते, कुठे रान असतं, पालापाचोळा असतो, एक छान अनुभव त्यांना येतो की कधीच ज्यांनी चपला काढलेल्या नसतात, कारण शूज कंपल्सरी आहेत आणि ते युनिफॉर्मचा भाग आला, म्हणून आम्ही ते युनिफॉर्म इथे बदलतो की तुमच्या शूज, चपला सगळंच बाहेर राहू दे आणि आपण जरा जमिनीशी नाळ जोडून घेऊया. अशा पद्धतीची ही प्रॅक्टिकलच्या माध्यमातून कामं आपली किंवा तिथे शिक्षण हे सुरू राहतं.
बरोबर. पूर्वीच्या पुराण वस्तूंचा परिचय करून देताना इतिहास किती प्रगल्भ होता याची सुद्धा जाणीव जागृती तुम्ही करून देता, तर त्याबद्दल थोडंसं.
इतिहासाच्या तासाला डुलक्या घेणारी मुलं बघितल्यानंतर, किंबहुना मॉर्निंग शिफ्टची मुलं फ्रेश असतात, पण सेकंड शिफ्टची दुपारी घरनं जेवून आलेले विद्यार्थी पहिला तास जर इतिहासाचा असेल तर खूप डुलक्या घेऊ लागतात आणि मग ते इतिहास शिकायचा म्हणून शिकला जातो, काहीतरी मार्कांसाठी होतं, पाठांतर केलं जातं, म्हणजे काही आत फारसं रुजत नाही.
<laughs>
आणि हा काहीतरी उद्देश आणि थोडंसं परंपरा समजाव्यात, कोकणची परंपराची ओळख करून द्यावी यासाठी स्वतः आपण सुमारे 150 ते 175 वस्तूंचा संग्रह केला. की त्याच्यामध्ये अगदी कडकट्ट लँग्वेज म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून ते अगदी माती ते धातू ह्या सगळ्या प्रकारच्या वस्तू, म्हणजे काही अखंड दगडात कोरलेल्या वस्तू. पूर्वीच्या काळी लगन होती, लगन किंवा आपण म्हणतो ना की अरे एका ठिकाणी बसून काम कर, अभ्यास कर, तिथून ते शिकवलं जातं की ही एखादी उखळ अखंड दगडात कोरायला किती काळ लागेल, किती वेळ लागेल, त्यासाठी आपलं कॉन्सन्ट्रेशन किती असायला हवं, किंवा एखाद्या वस्तूवर जे कोरीव काम केलेलं असतं त्याला कुठलीही त्यावेळेला मशिनरी नव्हती आणि त्यासाठी तिथे ते शिक्षण दिलं की कॉन्सन्ट्रेशन आणि धातू किंवा दगड आणि माती वापरल्याचे होणारे फायदे, ते पाठांतर करून फक्त मार्का. मग सुरुवातीपासून मी हाच विषय घेतलेला आहे की पाठांतरासाठी नको, शिक्षण हे जीवनासाठी उपयुक्त कसं आहे याचं एक वेगळी दिशा किंवा वेगळी दृष्टी. आम्ही म्हणतो तुम्ही नेहमी बघता, आज दृष्टी देतो त्या डोळ्यांना, आज दृष्टी, त्या त्या दृष्टीने इथे पहा की वस्तू मागची त्याची संकल्पना काय आहे, तर ती जाणून घेणं यासाठी ह्या सगळ्या वस्तूंचा डिस्प्ले आणि प्रत्येक वस्तूंची माहिती. त्याच्यानंतर आम्ही एक सेशन घेतो की वस्तू दालनात जाऊन आलात, आधीच सांगितलेलं असतं विद्यार्थ्यांना की इथे आहे ते ग्रहण करा, त्या वस्तू नीट बघा, काय पाहिलेत ते बघा. त्या ठिकाणी पुरणाचं यंत्र जे आयुष्यात कधीच बघितलेलं नाही, पुरणपोळी डायरेक्ट हल्ली रेडीमेड मिळते, त्यामुळे घरी बरेचशा पुरणपोळ्या होण्याचा आता कमी झालं कालानुरूप. पण पूर्वीच्या काळी काय केलं जात होतं, एकत्र कुटुंब पद्धती, आता विभक्त कुटुंब पद्धती, त्याचे फायदे तोटे, कुटुंब एकत्र असल्याचे फायदे तोटे. आणि गमतीची गोष्ट म्हणजे ते पुरणाचं जे यंत्र आहे ते संपूर्णतः लाकडात. समृद्धता असली की सगळं करता येतं. आता आपण म्हणतो की वृक्षतोड थांबवली पाहिजे. एक काळ असा होता त्यावेळेला ते चालत होतं, एखादं झाड तोडलं म्हणजे कसं होतं की मग हे करत असताना शिवाजी महाराजांचं उदाहरण की शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवताना त्यांची जलनीती, त्यांची वननीती ही मात्र शिकवली दुर्दैवाने जात नाही. मग ते लाकूड सांगताना शिवाजी महाराजांच्या वननीतीपर्यंत दिलं जातं की शिवाजी महाराज असं सांगतात, रायगडावरून परिसरातलं एकही झाड तोडायचं नाही, ज्या ठिकाणी खूप जास्त जंगल आहे तिथलं तुम्ही वाहून घेऊन या, ही इथली झाडं आहेत ती अत्यावश्यक सेवेसाठी आणि बाकीच्या सावली किंवा जमीन संधारण यासाठी ठेवा. आणि एक झाड तुम्ही ज्यावेळेला तोडून आणाल त्याच्या आधी जेव्हा तुम्ही निर्णय घ्याल तेव्हा 10 झाडं लावलेली असली पाहिजे. हे शिवाजी महाराजांची नीती होती. आम्ही आज झाडं तोडून लाकडाची घरं बांधली जात होती एवढंच आम्ही पाहतो, पण बाकीचं सगळं विसरतो.
ते इथे आठवण करून दिली जाते की चरख, त्याला पुरणपोळीचं यंत्र चरख म्हटला जातो, की मग ते कसं, त्याच्यातनं पुरण कसं एका वेळेला 25 किलो पुरण कसं तयार व्हायचं हे सगळं दाखवलं जातं. ते रॉड आणि ते अजून ॲक्टिव्ह आपण ठेवलेली यंत्र आहे. हे मोठं यंत्र असतं, साधारण त्याचं वजनही एक 25-30 किलो वजनाचं पुरणाचं यंत्र. हां, त्यामुळे तिथून ते अगदी कडकट्ट लँग्वेजपर्यंत इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे आता कडकट्ट लँग्वेज म्हणजे तारयंत्र, त्या तारयंत्रापासून ते आत्ताच्या टेलिफोन, ग्रामोफोन, जे पूर्वी साधारण आमच्या आपल्या 50ची आत्ताची मंडळी आहे त्यांच्या लहानपणी की रिसिव्हर उचलायचा आणि नंबर मागायचा, मग ती सगळी गमती जमती सांगितल्या जातात. त्याच्यानंतर VCRच्या गमती सांगितल्या जातात. आज ती कॅसेट तिथे ठेवलेली आहे, तिथपासून ती ग्रामोफोनची म्हणजे आता CD असं सांगावं लागतं. ह्या सगळ्या वस्तूंची ओळख, कारण जर का आम्ही कसं स्थित्यंतर होत गेली आम्हाला डायरेक्ट माहिती आहे की आता फक्त आता टायपिंग आहे ना, त्यामुळे बोटं चालत नाहीत. पुढे याच्यानंतर भविष्यात जी काय म्हणायचे त्याला अल्फा नंतर बीटाची जी पिढी येणार आहे त्यांची बोटाशी ताठ तर होणार नाहीत ना, अशी भीती वाटायला लागली. कारण आत्ताच आम्ही टायपिंगसुद्धा विसरलो, हाताने लिहिणं, बोरू टाक हे तर त्यामुळे ते संग्रहात बघायला मिळतात, हे काय आहे तर बोरू, बोरू म्हणजे काय, ते कसले बनवले जातात, मग त्याच्यापासून अक्षर सुंदर कसं येतं. आणि आता आता तर टायपिंग जेमतेम, पण आता बोलून की टायपिंग झालंय त्यामुळे खूप याच्यावर आपल्या शरीरावर चुकीचे परिणाम त्याचे दिसणार आहेत आणि म्हणून थोडेसे मग व्यायामाचे प्रकारासाठी इथले असलेल्या तिथल्या वस्तू, अशी सगळी या वस्तूंची ओळख आणि जुन्या इतिहासाची, परंपरांची आणि मूळतः कोकणची ओळख त्याच्यातून करून दिली जाते.
बरोबर. महाविद्यालयांसाठी वसुंधरा दूत प्रकल्प तुम्ही राबवता, तर त्याविषयी थोडं सांगा.
विद्यार्थ्यांना 100 मार्कासाठी महाविद्यालय स्तरावर पर्यावरण विषय आहे आणि मगाशी मी म्हटलं तसंच की प्रत्येक गोष्ट ही मार्कांसाठी केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, थोडंसं ते कटू सत्य मी इथे उलगडतोय की प्रॅक्टिकल अगदी शाळेत सुद्धा असेल, अगदी 5वी 3री 4थीपासून काहीतरी प्रॅक्टिकलचं दिलं जातं. बाजारात धावत धावत आई बाबा धापा टाकत जातात आणि पर्यावरणाच्या स्टिकर द्या, पर्यावरणाच्या कुठलीतरी वस्तू द्या आणि ते प्रॅक्टिकल आणि ते एकदाचं ते तयार केलं जातं, ते रात्री जागून तयार करायचं आणि दुसऱ्या दिवशी सबमिट करायचं. हे होऊ नये यासाठी वसुंधरा दूत प्रकल्पाच्या माध्यमातून 50 दिवसाचा हा प्रकल्प आहे आणि त्याच्यातून शाश्वत पर्यावरण संवर्धनासाठीचे सगळे विषय हे तिथे आधी शिकवले जातात, त्यांचे वेगवेगळे गट तयार केले जातात, गटप्रमुख असतो, कॉलेजचे प्राध्यापक आणि आम्ही असे एकत्र जोडून हा सगळा विषय केला जातो आणि 25 मार्क हे लास्ट सेमिस्टरला ठेवले जातात. म्हणजे ते पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्याला 25 मार्क सहजी मिळून जातील. 100 पैकी 25 मार्क फिक्स करण्यासाठी त्यांनी 50 दिवस काम केलं पाहिजे. म्हणजे आता शेणामध्ये हात घातला पाहिजे, सेंद्रिय खत तयार केलं पाहिजे, बीज संकलन केलं गेलं पाहिजे, कचऱ्याचं वर्गीकरण आणि त्यासाठी किमान 3 घरं दत्तक दिली जातात की ह्या 3 घरांमध्ये तुम्ही काम करा आणि ती घरं पर्यावरणपूरक जीवनशैली त्यांनी अंगीकारू दे. ह्या 50 दिवसामध्ये किमान होत नाही, पण त्याची किमान ओळख तरी त्या दृष्टिकोनातून आपल्याला होऊन जाते.
एक सुरुवात आपण म्हणतो चांगली
आणि या माध्यमातून काम करत असताना आज मी अभिमानाने सांगू इच्छितो की जी काही आत्ताचे यंगर्स आहेत, म्हणजे साधारण आत्ता म्हणजे 25 ते 30 मध्ये ह्यातली काही विद्यार्थी स्वतःची कंपनी स्थापन करण्यापर्यंत उभे राहिले.
अरे वा.
मग कोणी कोकोपिठाची कंपनी केली असेल, कोणी सेंद्रिय शेती केली असेल किंवा कोणी वेस्ट मॅनेजमेंट कंपनी सुरू केली असेल. हे स्टार्टअप आत्ताच्या ह्या ते हा माझा एक समाधानाची बाब की वसुंधरा दूत प्रकल्प करताना काय काय म्हणजे काही रिझल्ट्स येतील की नाही अशी एक सुरुवातीला भीती होती की मुलं करतील की नाही, आवड किती निर्माण, कारण त्यातनं आवड निर्माण करणं इथपासून ते सगळा तो विषय होता. खूप मोठा विषय आहे, पण सध्या तरी एवढं नक्की मी सांगू शकतो की वसुंधरा दूत प्रत्येक महाविद्यालयात जर हा प्रकल्प राबवला गेला तर पर्यावरणाची जवळून ओळख होईल आणि शाश्वत जीवनशैली हा जो काही आता विषय आपल्याला घ्यायला लागणार, कारण 2050 फार अंतर नाही आहे. आता 2026 सुरू झालं आहे. 2050 नंतर खूप मोठ्या नैसर्गिक आपत्तीला आपल्याला सामोरं जावं लागेल. कधी जर का आजपासून आपण कृत्यात्मक जागे नाही झालो तर. आपण जागे आहोत, हां ते हे करायला हवंय, ते करायला हवंय, म्हणजे कसं आपण थोडीशी नेहमीच म्हणत आलो केवढा पाऊस, केवढी थंडी, केवढा उष्मा झाला, पण त्याची कारणं शोधत नाही. म्हणजे आज या मुलाखतीच्या दरम्यान मला आवर्जून आठवण होते ती माधवराव गाडगिळांची, जे कालपर्यंत आपल्यात होते आणि ज्यांनी अख्खं आयुष्य ह्या पर्यावरणासाठी, या कोकणच्या निसर्गासाठी किंबहुना ह्या संपूर्ण सह्याद्रीसाठी वेचलं. आता भीती आहे की आता लढा तरी कोण देणार, आणि ह्यासाठी या पिढीला ओळख ह्या वसुंधरा दूत प्रकल्पातून किंवा या निसर्ग शाळेतून, बिनभिंतीच्या शाळेतून आठवण करून देणं आवश्यक आहे. नाहीतर उद्याचा भविष्यकाळ हा खूप गंभीर आहे, अशी स्थिती आत्ता निर्माण झाली. त्यामुळे ह्या वसुंधरा दूत प्रकल्पाच्या माध्यमातून प्रॅक्टिकल नॉलेज हे घराघरात पोहोचवणं, म्हणजे याच्यात बघा की विद्यार्थ्यांचं शिक्षण होतं आणि मानसिक बदल, कारण मानसिक बदल झाला तरच आज पर्यावरणाचं संवर्धन होऊ शकतं. नाहीतर शाळा कॉलेजमध्ये शिकवलं जातं की कचरा इथे टाकू नको, कॉलेज कॅम्पसमध्ये, शाळेच्या कॅम्पसमध्ये कचरा टाकला जात नाही. मात्र आपण घरातून बाहेर पडल्यानंतर आपल्या ऑफिसपर्यंत जाईपर्यंत जर उघड्या डोळ्यांनी बघितलं तर फार गंभीर स्थिती दिसून येते.
अगदी खरं आहे.
आणि ह्याच्यात बदल घडवण्यासाठी म्हणून इथे हे छोटे छोटे प्रकल्प राबवण्याचं काम हे आपण करतोय. त्याच्यातूनच हा वसुंधरा दूत हा प्रकल्प तयार झाला. आणि निश्चित परत एकदा मी अधोरेखित करेन की प्रत्येक महाविद्यालयाने वसुंधरा दूत प्रकल्प हा सुरू करणं आवश्यक आहे.
बरोबर आहे. आत्ता तुम्ही अगदी सहज एक वाक्य बोललात की घरातून ऑफिसपर्यंत जाताना आपल्याला दिसतं की रस्त्यामध्ये काय गंभीर परिस्थिती आहे. आत्ता हा सीझन आहे तो म्हणजे सगळी शाळा कॉलेजेसमधून मुलं पर्यटनासाठी म्हणजे त्यांच्या ट्रिप्स वगैरे निघालेले आहेत आणि जेव्हा पर्यटनासाठी मग ते समुद्रकिनारे असतील किंवा गडकिल्ले असतील, पण तिथे जाताना आपल्याला फक्त हेच दिसतं की सगळीकडे कचऱ्याचे ढीगच्या ढीग पडलेले आहेत. आणि आपण जेव्हा म्हणतो की पुढच्या पिढीने हे सगळं सांभाळायचं आहे, तर अशी वसुंधरा त्यांच्या हातात देणं किती चुकीचं आहे.
नक्कीच, त्यामुळे पालकांची खूप मोठी जबाबदारी आहे.
ज्यावेळेला आपण नेहमी म्हणत असतो काय रे हल्लीची पिढी ना काय खरं नाही, असं करताना त्यातला आपला 50% सहभाग असतो हे आपण नेहमी विसरतो किंवा अनवधानाने असेल, जाणून बुजून असेल. ही पिढी कोणी निर्माण केली आणि त्यांनी आदर्श कोणाचा घेतला. म्हणून मगाशी तुम्ही विचारलं की पुराण वस्तू फॉलो करा. मी जर माझ्या आईवडिलांना फॉलो केलं, आईवडिलांनी जर माझ्या स्वच्छता राखली असेल तर ते माझ्यात येईल आणि माझ्या पुढच्या पिढीतील मी राखलं तर. आज 10 ते 5 शाळा संपली, कॉलेज संपलं की नंतर जास्त काळ हा पालकांचा सहभाग हा विद्यार्थ्यांचा असतो आणि त्यामुळे पालकांनी आधी आपल्या हाताची सवय बदलणं गरजेचं आहे. तेव्हा आपला विद्यार्थी, तेव्हा आपला पाल्य आहे तो त्याचं अनुकरण करेल, कारण विद्यार्थी हा प्रचंड अनुकरणप्रिय आहे. त्यामुळे ज्या वेळेला वसुंधरा दूत प्रकल्प असेल किंवा बिनभिंतीची शाळा असेल, या ठिकाणी कॅम्पसमध्ये काही ठराविक ठिकाणी डस्टबिन ठेवलेले असतात. कसं आहे की व्यवस्था दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की ज्या वेळेला व्यवस्थाच नाही तर मी पाण्याची बाटली संपली आहे तर ती टाकू कुठे, मी खाऊ खाल्ला आहे पण मला जर टाकायलाच जागा नाही आहे तर मी ती टाकू कुठे, आणि मग नाईलाज असतो. कारण इतकं नाही आहे हे आम्ही करू शकतो की दुसऱ्याने टाकलं सुद्धा उचलू शकतो, पण ही वृत्तीत बदल होणं यासाठी ह्या वसुंधरा दूत प्रकल्पातून मानसिक बदल घडवण्यासाठी मार्केटिंग स्किलही शिकवलं जातं.
अच्छा.
कारण मार्केटिंग हे कुठल्याही वस्तू, तुम्ही शेण आणि सोनं हे दोन्ही तुम्हाला विकता यायला पाहिजे. मानसिक बदल घडवायचा असेल तर डोक्यावर बर्फ, तोंडात साखरेचा खडा हा ठेवणं गरजेचं आहे. हे या विद्यार्थ्यांना वसुंधरा दूत प्रकल्पातून शिकवलं जातं. कुठेतरी आम्ही नको ते देत राहिल्यामुळे आज नाही म्हणायची या पिढीला नाही पचवायची सवय गेलेली आहे. एक काळ असा होता की तुला आता मी 5वी 8वीपर्यंत शिकवलंय, आता तुझं तू बघ. आम्ही सुद्धा कॉलेजला असताना कमवा आणि शिका याच पद्धतीने मार्केटिंग स्किल आत्मसात करून काम करत आलो आणि कॉलेजची फी भरत आलो.
बरोबर.
आज उलट होत आहे, पॉकेट मनी घरातनं दिला जातोय. पॉकेट मनी द्या माझं म्हणणं नाही आहे, पण 10 रुपये जेव्हा आम्ही देणार आहोत तेव्हा तू 1 रुपया तरी कमवून दाखव किंवा त्यासाठी तू काय करणार आहेस हे तरी आपण विद्यार्थ्यांकडनं वदवून घेतलं, मग ते पर्यावरण संवर्धनासाठी असेल किंवा उभ्या आयुष्यासाठी असेल, दोन्हीसाठी आपल्याला उपयुक्त होऊ शकतं. त्यामुळे पालकांनी सुद्धा आपल्या मर्यादा बाळगणं ही काळाची गरज आहे. विद्यार्थी हा निरीक्षणप्रिय आहे, घरातही तुमचंच अनुकरण करतोय, तुमचं प्रतिबिंब हे त्याच्यातनं उमटत असतं. त्यामुळे आपण कुठेतरी तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. म्हणून नवीन पिढी बिघडलीपेक्षा आपण तर त्यांना बिघडवत नाही ना, हे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आज आली. आणि ते जर केलं तर आरसा चकचकीत होऊन आपल्यासमोर आपलं खरं रूप दाखवेल आणि तेव्हा कळेल की नाही रे, आता आपल्याला पर्यावरण संवर्धनाशिवाय पर्याय नाही.
अगदी खरं आहे तुम्ही म्हणालात ते, की आपण पुढच्या पिढीवरती संस्कार करण्यापेक्षा आपण संस्काराने वागणं ही आज काळाची गरज आहे. तर तुम्ही म्हणालात तसं की ते अनुकरण प्रिय आहेत, त्याप्रमाणे तसे ते वागणार आहेत. आणि मला वाटतं की माझा कचरा माझी जबाबदारी एवढं जरी प्रत्येकाने जर लक्ष देऊन नीट पाळलं तर मला वाटतं ही वसुंधरा पुन्हा एकदा हिरवीगार आणि सुंदर होईल.
नक्कीच या बिनभिंतीच्या शाळेत विद्यार्थ्यांसमवेत पालकांनीही यावं, नव्हे येत आहेत. म्हणजे आज त्यांना आपण पर्यावरणीय विषय बघण्यासाठी कार्यशाळा या मोठ्या लोकांच्या सुद्धा होत असतात.
एक लक्षात घ्यायचं सगळ्यांनी की आयुष्याच्या अंतापर्यंत प्रत्येक व्यक्ती ही विद्यार्थीच असते. आपण मात्र ते विसरून जातोय आणि म्हणून विद्यार्थी दशेत शिकलेलं विसरू नका, एवढंच मी ह्या निमित्ताने इथे सांगू इच्छितो आणि सर्वांना हरितमय आयुष्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आणि तुम्ही श्रोत्यांशी खूप चांगला संवाद साधलात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.